दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तांतर झालेलं आहे. माजी आमदार राजन पाटील यांचं वर्चस्व असणाऱ्या या मतदारसंघामध्ये आता विरोधकांनी, राजन पाटील विरोधकांनी विजयाचं निशाण फडकवलेलं आहे. जिथं राजू खरे हे तिथले आता नूतन आमदार झालेले आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आहेत आणि त्यांनी निवडणुकीपूर्वी या पक्षात प्रवेश केला होता आणि उमेदवारी घेतली होती. मोहोळ संघर्ष बचाव संघर्ष समिती जी आहे ते सगळे त्याचे नेते हे राजू खरे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. यामध्ये उमेश पाटील, रमेश बारसकर, संजय क्षीरसागर, मानाजीबाबू माने, चरणराज चौरे, विजयराज डोंगरे, मनोहरभाऊ डोंगरे यांच्यासारख्या अनेक नेत्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि मोहोळ मतदारसंघात सगळ्यांनी राजन पाटील आणि यशवंत माने यांना विरोध केला होता. मोठ्या प्रमाणात प्रचार करण्यात आला आणि मोहोळच्या जनतेने राजू खरे यांच्या त्यांच्या बाजूनी मतदान केलं आणि त्यांना तीस हजाराहून अधिक मताधिक्यानं विजयी केलेला आहे. मोहोळ, उत्तर सोलापूर आणि पंढरपूर तालुक्याचा मिळून हा मतदारसंघ बनलेला आहे आणि सर्वच भागातून राजू खरे यांना मोठ्या प्रमाणात मतदान झालं. पंढरपूर भागातील सतरा गावांनीही त्यांना मताधिक्य दिलेलं आहे. त्यांचा विजय झाल्यानंतर तिथं विजयी मिरवणूक काढण्यात आली आणि यानंतर राजू खरे यांनी प्रतिक्रिया दिली. पहा काय म्हणाले राजू खरे.
हा विजय झाला असेल आपलं असं मत आहे.
नाही, मोहोळमध्ये असणारी दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये मोहोळची जनता त्रस्त झालेली होती आणि मोहोळच्या जनतेला खऱ्या अर्थानं लोकशाहीची गरज होती आणि तो लोकशाहीचा एक सुवर्ण दिवस आज या मोहोळकरच्या जनतेने पाहायला मिळाला.
ग्राम महसूल अधिकारी व ग्रामसेवक, महसूल सेवक यांनी स्ट्रॉंग रूममध्ये यायचं आहे.
मला मिळालेली एक लाख पंचवीस हजार मतं ही मोहोळकरांनी दिलेला हा जो कौल आहे हा इथल्या झुंडशाहीच्या विरोधातला कौल होता.
त्या ठिकाणी आपली हजेरी घेतली जाणार आहे.
या विजयाच्या निमित्तानं या मतदारसंघात असणाऱ्या बारा बलुतेदारांचं, सर्व समाज घटकांचं आणि विशेष करून जे पीडित लोक होती, त्यांच्या तानाशाहीला, झुंडशाहीला वैतागलेले लोक होती, या सगळ्या सगळ्या लोकांनी मिळून मला निवडून दिलं. आज या निवडणुकीच्या विजयाच्या निमित्तानं मी एक आपल्याला आश्वस्त करतो, मोहोळमध्ये कायद्याचं राज्य येईल, कायदा आपलं काम करेल, कोणत्याही पद्धतीची दादागिरी दडपशाही चालू दिली जाणार नाही. इथले लोक सुख समृद्धीनं राहतील आणि इथली मालकशाही संपून आज आपल्या मोहोळमध्ये लोकशाही खऱ्या अर्थानं लोकशाहीची पहाट उगवलेली आहे. आज खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य पाहायला मिळत आहे मोहोळच्या जनतेला.
या विजय
या विजयाचं श्रेय या मतदारसंघातल्या बारा बलुतेदार सर्व अठरा पगड जातीच्या लोकांनी, सर्वसामान्य जनतेनं आज सव्वा लाख मताधिक्य मला देऊन हा माझा विजय केलेला हा मोहोळकरांच्या माझ्या आम जनतेचा विजय आहे.
आता तुमचं व्हिजन काय असेल पुढे साधारण पाच वर्षाचं?
गेल्या तीस वर्षामध्ये इथल्या झुंडशाहीच्या हातात सत्ता होती, त्या काळात जो विकास झाला नाही तो विकास येत्या पाच वर्षामध्ये करणं हे माझं प्रमुख उद्दिष्ट असेल आणि त्याची सुरुवात उद्या सकाळपासून माझी चालू झालेली असेल.
राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही, त्याबद्दल काय सांगाल?
एक राज्यात सरकार जरी कुणाचं आलं तरी काही फरक पडत नसतो. मी गेली चौतीस वर्षे सामाजिक काम करत आलेला एक कार्यकर्ता आहे. राज्यामध्ये माझे अत्यंत जिव्हाळ्याचे सगळ्यांचे संबंध आहे. संसदीय आयु आयुध वापरून सरकारला मतदारसंघासाठी पाहिजे तेवढा निधी मिळवून देण्याची वकफ माझ्यामध्ये आहे आणि ती येत्या विधिमंडळाच्या अधिवेशनात तुम्हाला पाहायला मिळेल.
जरी आपल्याला या चिन्ह बघता आपण अं, काय जरा अं, वेगळा विचार.
हे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचे माझे अत्यंत कौटुंबिक संबंध आहेत. गेली चौतीस वर्षे मी शिवसेनेमध्ये काम करत असल्यामुळं आपल्याला चांगलं माहिती आहे, आमदार भरतशेठ गोगावले असतील, शिवसेनेतले कित्येक उद्याचे होणारे मंत्री माझे जीवाभावाचे मित्र आहेत आणि ते मा माझ्यासारख्या मित्राला वाऱ्यावर सोडणार नाहीत. पक्षीय राजकारण बाजूला ठेवून मोहोळच्या विकासासाठी सगळे मला हातभार लावतील.